नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आता मी पोहोचलो आहे Kalyan Loksabha मतदारसंघामध्ये आणि कल्याण लोकसभामध्ये फेरफटका कुणाला झटका, हवा कुणाची हे आम्ही इथे बघणार आहोत. आणि इथला जो मतदार आहे, कारण 20 मेला इथे निवडणूक आहे आणि नेमकं इथले उमेदवार कोण कोण आहे ते आम्ही लोकांकडूनच जाणून घेऊया आणि नेमकी हवा कुणाची आहे ते आम्ही इथे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपण बघू शकता हे सगळं जे मार्केट आहे, मुख्य मेन मार्केट लाईन आहे हे मार्केटच्या आणि मार्केटमध्येच जे आहे आम्ही नागरिकासोबत थोडं बोलणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी फुलाचं दुकान आहे. हे दादा आहे, फुलवाले दादा आहे इथे. आपण बघू शकता.
काय हे काय?
काय म्हणता, काय आता ही निवडणूक आली आहे ना, 20 मेला आहे ना निवडणूक, कोण कोण उमेदवार आहे?
हा, हा, हे श्रीकांत शिंदे आणि ते
श्रीकांत शिंदे, आणखी कोण आहे?
ते कोण आहे शिवसेनेचा? दरेकर, दरेकर मॅडम.
अच्छा, दरेकर, वैशाली दरेकर मॅडम आहे. काय म्हणते इथे मग हवा कोणाची आहे?
काय आता सांगायचं आपण?
तरी पण एक अंदाज हवा तो माहित पडतो कोणाची आहे.
तर सरकार कोणाची आहे त्यांचीच असेल.
हा, त्यांचीच हवा आहे का? नक्की. दादा तुम्ही काय सांगाल इथे?
हे काय इकडे यांच्याशी बोला ना.
आम्हाला कसं आहे, तुम्ही जे मार्केटमधले जे लोक आहे त्यांच्यासोबत बोला, बोलून त्यांच्यासोबत बोलू.
ते पण मार्केटचेच आहे.
तुम्ही सांगा, बोला दादा, काय म्हणतात? अच्छा, दादांचा घसा बसलेला आहे. या मामा इकडे या, बोलूया. म्हणजे मार्केट मधलं जे आहे माहोल नेमकं कोणाचं आहे, काय म्हणतात?
कोण आलं पाहिजे?
नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता 20 मेला निवडणूक आहे लोकसभेची, कल्याण लोकसभेची. इथे कोण कोण उमेदवार आहे?
उमेदवार काय श्रीकांत शिंदे आणि बाई आहे दरेकर मॅडम.
दरेकर मॅडम.
आणखी
यांनी बाकी माहिती.
म्हणजे दोन मध्येच आहे का? मग इथे हवा कोणाची आहे जास्त?
हवा बिवा नाही सांगू शकत आपण.
नाही का?
ते आवाज आम्हाला ऐकायला आली नाही, हवा काय सांगणार आम्ही?
अच्छा, पण टक्कर आहे काट्याची,
हा, फक्त रिक्षा येते जाते, ते काहीतरी बोलतात तेवढं ऐकतात आणि फक्त बस, बाकी काय नाही, टक्कर आहे.
टक्कर आहे.
मग
इथे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे.
हा.
त्यांना विचारा.
दादा इथे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे.
हा, हम्म. हो, आमने सामने आहेत ना.
हा हा,
हा.
काय म्हणजे बाजी कोण मारेल?
मग काय श्रीकांत शिंदे येईल असं सांगतात, अजून तर काही निश्चित नाही.
हा, अजून काही निश्चित नाही आहे.
नाही, अजून तर काही.
नाही, तुम्हाला काय वाटते मग?
आम्हाला वाटतं काय इथं कोळशेवाडीत त्यांचाच जास्त प्रचार चालू आहे.
हा, कोळशेवाडी आहे का?
हो.
अच्छा, आमचं चॅनल नागपूरचं आहे, नागपूरहून आलो आहे मी. आम्ही नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या हे घेत नाही, जे लोक आहे, मतदार आहे, त्या मतदारांना आम्ही विचारतो. तुम्ही बोला बोला, या या. घाबरता कशाला इथे? घाबरतात का जास्त बोलायला घाबरतात का इथे? नाही दादा, चला ठीक आहे. आणखीन मार्केटमधले आम्ही काही लोकांचं जे काय मत काय आहे नेमकं इथं उमेदवाराच्या संदर्भात नेमकं हवा कुणाची आहे, हे आम्ही आणखी समोर जाऊन लोकांसोबत चर्चा करतो आणि विचारतो. हे बघू शकता तुम्ही, हे मासळ्याचं दुकान आहे. इथे सगळ्या मासोळ्या मिळतात, रंगारंगीच्या इथे मासोळ्या आपल्याला मिळेल. मोठं दुकान दिसत आहे रंगारंगीचं. काय कसं काय रेट वगैरे मासोळ्याचे? कोण आहे, तुम्ही आहे का मासोळ्या? बरं बरं, जाऊ द्या दादा. हा ठीक आहे. हा किती?
400 रुपये किलो. 400 रुपये किलो.
400 रुपये. काय झिंगे आहेत
हा, झिंगे आणि पापलेट आहेत, बांगडे आहेत, बोंबील आहेत.
का? सगळ्याच प्रकारच्या मासळ्या इथे दिसतात.
हो, सगळे सगळे लेपे पण आहेत.
सगळ्याच प्रकारचे. हे ताजे आहे का?
ताजे म्हणजे आज आलेला माल आहे.
काय झालेलं मग?
हा,
बरं, एक सांगा तुम्ही, आता 20 मे ला जे आहे निवडणूक आहे Kalyan Loksabha मतदारसंघाची, कोण आहे उमेदवार?
इकडे हा आपला शिंदे गटातून श्रीकांत शिंदे आणि ठाकरे गटातून काय नाव त्याचं? हा दरेकर.
म्हणजे दोन्ही शिवसेना इथे आमने सामने आहे का?
हो, ठाकरे गट आणि शिंदे गट आणि बस.
अरे हा, मग काय म्हणते, माहोल कोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
आता काय, आता चालू झाला आजपासून प्रचार, बघू.
आजपासून प्रचार चालू झाला का?
हा
पण तरी एक हवा माहित पडत असेल, कोणाची वाटते इथे?
हो, बघू कोणाचं काय ते सांगता येत नाही.
तरी तुमच्या मनाला काय वाटतं?
मला काय.
शिंदे तर आधी ठाण्याचे खासदार होते, आता तिकडे आले.
हा, आता परत तेच असं वाटतं त्यांचं जरा.
हा ठीक आहे, या तुम्ही, या ना.
हा.
युवक लोक जास्त काय आहे, तुम्ही काय म्हणता युवक, तुम्ही युवक आहे, काय करता?
मी जॉब करतो
कसला जॉब?
घनसोलीला, ॲमस्ट्रॉंग मॅनेजमेंट सर्व्हिसमध्ये.
अच्छा, आता निवडणूक 20 तारखेला आहे, तुम्ही युवक आहे, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
आम्ही तर आमच्या इकडची कामं जी केली त्याबद्दलच.
हा.
आमचे रोड, आमच्याकडे एक पाण्याची समस्या आहे, सगळं सॉल्व्ह केलं त्यालाच देणार आम्ही.
अच्छा, कोणी केलं सवाल इथे?
आमच्याकडे जे आम्ही राहायला आयजी मलंग रोडला आहे, पण तो सगळा रोड श्रीकांत शिंदेनेच केला आहे.
आता इथे कोणाचा माहोल आहे इथे?
हा पण वॉर्ड त्यांच्यामध्ये, हा पण वॉर्ड शिवसेनेच्या अंडरच येतो, त्यामुळे इकडे पण बरीचशी कामं केली त्यांनी
दोन्ही शिवसेना आमने सामनेच आहे. हा. इथे कोणती शिवसेना बाजी मारेल, उद्धव ठाकरेची की मग शिंदे साहेबांची?
शिंदे साहेबांची.
इथे
हो, अच्छा, शिंदे साहेब यांनी कामं पण केली आणि ग्राउंड लेवल पासून कामं केली. असं नाही की वरच्या वरच्या लेवललाच काम केली, खालच्या पासून कामं केली. आणि असा माणूस आहे की
आणि मग ते शिवसेना कुठून बाहेर निघाले याचा काही फरक पडणार नाही काय लोकांवर?
नाही पडणार, कामं आहे ना, लोक कामाकडे बघून वोट देतात.
असं आहे.
कामं तर शिवसेनेमध्येच राहून केले आणि त्यांनी.
शिवसेनेमध्येच राहून गेले त्याचं, पण आता त्यांनी जे वेगळे केले त्या कसं आहे, युतीमध्ये होते पहिले बीजेपी बद्दल, नंतर मग आता ते वेगळे झाले आणि आम्हाला म्हणजे बीजेपी सपोर्टरच आहे आम्ही, शिवसेना आणि बीजेपी, काँग्रेस सपोर्टर नाही.
काँग्रेस सपोर्टर नाही. नक्कीच हे बीजेपी सपोर्टर आहे. भरपूर या कल्याणमध्ये उन्हीचा पारा खूप वाढलेला आहे, पण प्रचार मात्र आता चालू व्हायचा इथला.
नाही, इकडे चालू आहे ऍक्च्युली, त्या साईडला पण चालू आहेत, पण कसं आहे रोड, हा रोड छोटा असल्यामुळे जरा इकडचा त्या साईडलाच हे प्रचार चालू आहे थोडा जास्त.
नक्कीच आणखी थोडं काही आम्ही दुकानदारासोबत मी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याकडून सुद्धा मी जाणून घेतोय की नेमकं त्यांची भूमिका काय आहे ते जाणून घेतो. काका आहे घडीवाले काका. काका नमस्कार, बोलाल थोडं?
काय काय
काय म्हणता, कसं काय दुकान, काय म्हणते आजकाल दुकानदारी कशी चालते?
काय काय? हा, ठीक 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 चालते.
ठीक चालते ना?
हा.
आता निवडणूक आहे 20 तारखेला.
हा, मग काय?
काय म्हणते इकडं Kalyan Loksabha मतदारसंघ म्हणते कोणाची हवा वाटते?
हा, मग मग कोणी येऊ दे, आपल्याला काय, आपलं आपलं पोट भरायचं आहे, आपल्याला काय देतं ते पण म्हणजे आपलं आपलं काम करायचं आपण, ते सांगायचं कशाला?
निवडून तर द्यावं लागेल ना, आपलं तर पोट भरतोच आपण. नाही पण तरी पण एक अंदाज राहतो ना.
हा? कोणी येऊ दे, आपल्याला काय, जो तर आपलं काम करतात ते त्यांचं काम करणार, आपण आपलं काम करायचं. जो आपल्या आपल्या ठिकाणी, जो तर आपल्या ठिकाणी ठीक आहे.
आपल्याला राजकारणाशी काय घेणं देणं.
आपलं देणे घेणे ना, आपला धंदा भला आणि आपण भला.
बरोबर बरोबर आहे, पण मत तर टाकावं लागेल ना.
मत तर आपला अधिकार आहे तो द्यायचा, तो अधिकार द्यायलाच पाहिजे.
नाही, ठीक आहे,
बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, हा, आपण मतदान करा म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. बाबासाहेबांनी मतदान करण्याचा आपल्याला अधिकार दिलेला आहे.
अधिकार दिलेला आहे, तो आपला अधिकार पाळला पाहिजे.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
हा.
काय वाटते, बोलल्या जातं की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे.
नाही नाही, काय नाही, संविधान काय सांगू शकत नाही आपण, थोडी राजकारणी माणूस आहे.
नाही नाही, अशी चर्चा वाटते की
चर्चा वाटते, पण ते आपल्या काय ते आतमधल्या गोष्टी आपल्याला थोडी माहिती पडतात. त्यांचं काय तर
मोदी सरकारने 400 पारचा नारा दिला तर म्हणते मग 400 झाल्यावर मग ते संविधान बदलणार असं बोलल्या जात आहे. तुम्हाला काय वाटते?
नाही राजकारण कोणीच बदलू शकत नाही, संविधान कोणीच बदलू शकत नाही, कोणी कोणी आला तरी बदलू शकत नाही.
नाही,
ते फक्त अफवा उठवतात ते,
अफवा उडवतात संविधान.
बाकी कोणी हे करू शकत नाही, बदलू शकत नाही अजून. कोणी आला तरी बदलू शकत नाही.
अच्छा, कोणी आलं तरी बदलू शकणार, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे.
बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे ते. जोपर्यंत लोकशाही आहे तोपर्यंत नाही बदलू शकत. जेव्हा हुकुमशाही येईल तेव्हा बदलू शकेल.
बरोबर आहे. लोकशाही संविधान बदललं का हुकुमशाही येईल.
हा, मग जो लोकशाही आहे तोपर्यंत नाही बदलू शकत. हा तर माझा अंदाज आहे.
चला ठीक आहे, संविधान बदलणार नाही अशी आशा या दादांना आहे. पण नक्कीच संविधान सहसा बदलणं एवढं सोपं नाही आहे. तर नक्कीच Kalyan Loksabha मधील जे नागरिक आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, आम्ही त्यांच्यासोबत बोलत आहोत. आणखीनही काही लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत काही ऑटो चालक सुद्धा आहे कल्याणचे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करू. काय म्हणते आजकाल ऑटोचे धंदे पाणी?
मंद आहेत.
मंद आहेत.
हो, मंद आहेत.
काही पेट्रोलच्या महागाईचा फरक
आहेच ना.
काय?
त्यांच्याशी.
या नाही, या ना, या ना, या ना, तुम्ही या ना. तुम्ही कुठले ऑटोच आहे का तुमचा?
पेट्रोल.
हा? कुठून चालवता?
हा, घ्या जरा आमची, घ्या जरा.
घ्या घ्या, गाडी घ्या त्यांची.
काय झालं का?
लोकसभेची निवडणूक कल्याण.
अहो, रिक्षावाल्यांसाठी काही अनाउन्समेंट नाही, काय नाही.
हा, तेच मग आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो.
रिक्षावाल्यांसाठी काहीतरी मेडिकल सुविधा, त्याला लोनचं सुविधा काहीतरी द्या.
हा हा बरोबर बरोबर आहे तेच.
खूप प्रॉब्लेम मध्ये आहेत. प्रायव्हेट कर्ज काढून बसलेत सगळे.
इथं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे कोणाचा माहोल आहे इथं कल्याणमध्ये?
काय आता सगळेच आपला आपला प्रचार करू राहिले, सगळेच आपले हे देऊ.
कोण आहे इथं उमेदवार?
इथे आपले आहेत शिवसेनेचे, त्या मॅडम आहेत.
अच्छा, वैशाली दरेकर.
दरेकर.
अच्छा, काय बाजी कोण मारेल?
बाजीचं काय सांगता येत नाही हो. आता काय सामान्य आपण हे आमचे आम्ही ते काय सांगणार.
नक्कीच हे ऑटो चालक आहे, पण त्यांच्या समस्या आहे, त्यांच्या समस्येकडे निरंतर दुर्लक्ष होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बाबाजीकडे जाऊया थोडस. भरपूर लोक हे रेल्वे स्टेशनचा परिसर आहे हा. बाबा नमस्कार, कुठे निघाले? दुकान आहे का तुमचं? कसलं, कशाचं आहे दुकान तुमचं आहे?
तिकडं आहे माझं.
अच्छा अच्छा. बाबा बाबा, आता निवडणूक आहे त्या 20 मे ला. कल्याण लोकसभेमध्ये कोणाचं माहोल आहे?
आता काय माहिती, आता आपण तर तेवढे मी ह्याच्यात नाही आहे.
उमेदवार माहित आहे का तुम्हाला कोण आहे तर?
नाही, आपण कुठे भानगडीत नसतो.
नाही, उमेदवार कोण आहे माहित नाही का?
नाही, आपण चौकशीच करत नाही मग.
अरे हा, हे बघू शकता, बाबांना काही माहित नाही आहे उमेदवार कोण आहे तर, आणि ते राजकारणाच्या भानगडीत काही पडत नाही असं बाबाचं म्हणणं आहे. नक्कीच फळांचं सुद्धा दुकान आहे दादांचं, फळ विक्रेते आहे, स्टेशनच्या समोर फळं वगैरे विकतात. काय सांगाल, किती वर्षापासून आहे व्यवसाय?
आहे गंज वर्षापासून, भरपूर वर्षापासून.
हा? अच्छा, भरपूर वर्ष. आता निवडणूक आहे लोकसभेची, कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
आम्हाला आमच्या धंद्याचं पडलंय. कोणी उमेदवार असला तर आम्हाला काय करायचं, बरोबर की नाही?
हा, पण मत तर द्यावं लागेल ना, है ना?
मत तर द्यावं लागेल, देऊ ना मत. मत कोणी सांगितलं का कोणी मतदान?
हा. मला एकंदरीत प्रचारावरून काय माहित पडते, माहोल कोणाचा आहे?
नाही नाही नाही. माहोल कोणाचा असो आम्हाला काय घेणं नाही, मतदान देणार.
अच्छा,
मतदान कोणी सांगता कोणाला देणार.
महागाईच्या संदर्भात काय सांगा? महागाई महागाई.
मागायचा संबंध आपल्याला काय कळतं का त्याच्यात, बरोबर का नाही? आपल्याला मतदान द्यायचं, निघून यायचं.
बिलकुल निश्चित मतदान द्यायचं आणि निघून यायचं. त्यांच्या मनातलं ते मतदान आहे. नक्कीच. आणि काही बाबांना वगैरे काही उमेदवार कोण आहे हे सुद्धा माहीत नाही आहे, पण निश्चितच एकंदरीतच जे आहे कल्याण लोकसभेमध्ये जे आहे दोन शिवसेना आमने सामने आहे. एक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे उमेदवार आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जे आहे वैशाली दरेकर जे या उमेदवार आहेत. पण मात्र दोघांमध्ये जे आहे काटेची टक्कर आहे या लोकसभेमध्ये. पण एक शिवसेना होती, आता दोन शिवसेना झाल्या आणि कल्याण लोकसभेमध्ये त्या दोन्ही शिवसेना आमने सामने आहेत. तर नक्कीच 4 तारखेला जो रिझल्ट येईल आणि लोक 19 तारखेला मतदान करतील, नेमकं कोणाचं पारडं जड राहील आणि कोण कल्याणचा खासदार बनेल, याकडे जे आहे सर्व लोकांचं लक्ष लागलेलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.